ए आय प्रणालीचा वापर करणारा सिंधुदुर्ग पहिला जिल्हा ठरलाय. यासाठी पालकमंत्र्यांनी पुढचं पाऊल टाकलंय. जिल्ह्याचे नितेश राणे पालकमंत्री, मी खासदार, निलेश राणे आमदार, दीपक केसरकर मार्गदर्शक आहे. त्यामुळे जिल्ह्याचा विकास निश्चित होईल. दरडोई उत्पन्न दोनशे साठ एवढं आहे. येत्या दीड वर्षात ते तीनशे पन्नास एवढं करण्याचा आमचा मानस आहे, असं मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केलंय.
वाटचाल चांगली आहे. आता नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी खासदार आहे, निलेश आमदार आहे, केसरकर मार्गदर्शक आमचे आहेत. हा, चांगलाच हो- विकास होईल. बघा, हे बघा, आज दोनशे साठ पर कॅपिटा इन्कम आहे दरडोई उत्पन्न, साडेतीनशे वर्षभरात, वर्ष ते दीड वर्षात साडेतीनशे पर कॅपिटा इन्कम करायचा मानस आहे. वाटचाल चांगली आहे. आता नितेश राणे पालकमंत्री आहेत, मी खासदार आहे, निलेश आमदार आहे, केसरकर मार्गदर्शक आमचे आहेत. हा, चांगलाच हो- विकास होईल. बघा, हे बघा, आज दोनशे साठ पर कॅपिटा इन्कम आहे दरडोई उत्पन्न, साडेतीनशे वर्षभरात, वर्ष ते दीड वर्षात साडेतीनशे पर कॅपिटा इन्कम करायचा मानस आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.